नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. आकार बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था नागपूरद्वारा संचालित MKB महिला महाविद्यालय गडचिरोली अनुदानासाठी पात्र. तर पहा, महाविद्यालयाचे नाव आहे MKB महिला महाविद्यालय गडचिरोली, अनुदानासाठी पात्र. हे महाविद्यालय अनुदानासाठी पात्र आहे. ॲड्रेस आहे निळकंठ प्लाझा, मोरेश्वर पेट्रोल पंपाजवळ, चंद्रपूर road, Gadchiroli 442605. SNDT women's university Mumbai संलग्नित, महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त. हा रेफरन्स दिलेला आहे आणि तारीख दिलेली आहे. शिक्षकेतर पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. या महाविद्यालयामध्ये शिक्षकेतर कर्मचारी पदभरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक, पद, शैक्षणिक पात्रता, संख्या. अनुक्रमांक 1, पद, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता कोणतीही पदवी, म्हणजे कोणत्याही शाखेमध्ये ग्रॅज्युएट, किमान 3 वर्षाचा अनुभव, टायपिंग मराठी 30, इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट, त्याचबरोबर MS CIT. ही आहे शैक्षणिक पात्रता वरिष्ठ लिपिक या पदाची. पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता कोणतीही पदवी, टायपिंग मराठी 30, इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट, MS CIT. पदसंख्या एकूण 2 जागा. अनुक्रमांक 3, पद किंवा पदाचे नाव ग्रंथालय सहाय्यक. शैक्षणिक पात्रता MLib and BLib पदवी, टायपिंग मराठी 30, इंग्रजी 40, MS CIT. पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 4, पद ग्रंथालय परिचर. शैक्षणिक पात्रता कोणतीही पदवी, टायपिंग मराठी 30, इंग्रजी 40, MS CIT. पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 5, पद, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता MSc/BSc, म्हणजेच MSc रसायनशास्त्रामधून झालेलं असावं, वनस्पतीशास्त्रामधून किंवा प्राणीशास्त्रामधून, या तीन विषयापैकी कोणत्याही विषयात MSc झालं असलं तरी चालेल, किंवा BScला हे विषय घेऊन BSc उत्तीर्ण झालेलं असावं, ग्रॅज्युएट असायला पाहिजे. पदसंख्या एकूण 2 जागा. अनुक्रमांक 6, पद, पदाचे नाव प्रयोगशाळा परिचर. शैक्षणिक पात्रता किमान 12वी विज्ञान उत्तीर्ण. पदसंख्या एकूण 4 जागा.
अनुक्रमांक 7, पदाचे नाव शिपाई, शैक्षणिक पात्रता किमान 10वी किंवा 12वी उत्तीर्ण, पदसंख्या एकूण 6 जागा. इन्फॉर्मेशन, सूचना, नोट, वेतनश्रेणी आणि शैक्षणिक पात्रता UGC/Maharashtra सरकारच्या नियमानुसार. 1. सेवेमध्ये असलेल्या उमेदवारांनी योग्य चलनाद्वारे अर्ज सादर करावा. 2. अर्ज साध्या कागदावर पूर्ण बायोडाटा, सर्व प्रमाणपत्रे प्रती व छायाचित्रासह वरील महाविद्यालयाच्या पत्त्यावर या जाहिरातीच्या प्रसिद्ध तारखेच्या 15 दिवसांच्या आत पाठवावे. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे. सेवेमध्ये असलेल्या उमेदवारांनी योग्य चॅनलद्वारे अर्ज सादर करावा. 2. अर्ज साध्या कागदावर पूर्ण बायोडेटा, सर्व प्रमाणपत्राच्या प्रती व छायाप्रतीसह वरील महाविद्यालयाच्या पत्त्यावर ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसांच्या आत पाठवायचे आहेत. सचिव, आकार बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था, नागपूर. मोबाईल नंबर दिला आहे 7722088206.